थोडीशी कात्री पण मोठं काम कर.
मुंग्या.
हुमले लागतील काय काय झटकायला आणू का? काढा ना व्हिडिओ, काढा की चांगला काढा.
काढतेच काढ, चालू चालू. त्यांचा चेहरा येऊ दे.
सर्पमित्र स्वप्नील गोसावी.
हम्म, चेहरा येऊ दे.
तर कॉमेंट्री करा यांचं.
आमचे मित्र स्मारक जवळील आत्र्यामधील हे इथे असा हा प्रचंड महाकाय नाग आहे.
स्मारक जवळील हा.
आमचे सर्पमित्र गोसावी साहेब, स्वप्नील गोसावी साहेब आणि आमचे सहकारी श्रीमान काळे सर
स्वप्नील गोसावी हा.
हम्म.
एक सर्पाला जीवनदान दिलेलं आहे रेस्क्यू ऑपरेशनमध्ये.
रेस्क्यू ऑपरेशन.
आणि आमचे व्हिडिओ शूट करणारे आमचे युवराज राठोड श्रीमान सर,
त्याचा काढा, त्याचं नागाचा काढा.
हम्म.
जाधव सर, तिकडे निमकर सर. एका सर्पाला जीवनदान देण्याचा अथक प्रयत्न, बघूयात यशस्वी होतोय की नाही. बराच वेळ झाला अडकलेला आहे सर्प, पण मुंग्या देखील लागलेल्या आहेत त्याला. झुम कर, झुम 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 कर.
अरे वा.
किंग कोबरा ते कोणती जाते? किंग कोबरा मधली व्हाईट मधली कोणती आहे ती? मुंग्या लागल्या का? संपत येतात.
हा,
आज गेले.
चार पाच वेळेस गेले तुम्ही ह्याच्यावर, चार पाच वेळेस गेले म्हणले ह्याच्यावर.
चांगला ताजा आहे राव अजून, बघा ना किती.
नमस्कार. नाही, व्हिडिओ चालू, व्हिडिओ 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 चालू.
इंडियन कोबरा स्मारक जवळ शाळेत अडकला. हा, त्याला मुंग्या पण लागल्या आहेत. बराच वेळ तर दोन तास झाले असतील काय? शेपटीला डाग येऊ.
हम्म.
हो, या इकडे.
हो, साप दिसला पाहिजे, साप फोकस.
कात्री तरी मोठी पाहिजे.
<laughs> आता का सर पाठवा त्यांना इकडे.
आता होईल.
पकडायचा का द्यायचा सोडून इथं? मग काय त्याच्या नैसर्गिक आधी फक्त जाळ काढूया ना.
इथं कोण
नाही नाही, जाऊ देत त्यांच्यासोबत जाऊ देत.
त्यांच्यासोबत दुसरीकडे
हा, मग काय करायचं, जाईल त्याच्यात.
बापा, मगाशी जर तोंडापाशी गेलो असतो तर
इथं
तर आपण नैसर्गिक
कलम.
कोणाला हे होईल की?
हा, कामच होत होतं की आपलं राठोड सर.
याच्यातच सोडतो ना.
हा.
माणूस महाराज कोण?
हम्म. इथं आपले हे करतात, धार मारायला येतात. कोणाला चावायचं वगैरे काही.
काय सर, पहा बर का.
अखेर प्रयत्नांना यश येऊ.
अरे बाप, आता आता खरं हे करा.
नागोबाचे रेस्क्यू ऑपरेशन झालेले आहे.
रेस्क्यू सुटला आहे परंतु बघा स्वप्न नाही ते चौथाळलेलो आहे. जाईल का पकडायचा?
सर्पमित्र श्री स्वप्नील यांच्या मदतीने दोन तासापासून अ- अडकलेल्या नागाचे रेस नागाला सोडण्यात आले आहे.
काढा काढा, लवकर काढा.
काय पकडणार नाही?
काढा आता, काढा आता व्हिडिओ काढा. काय काय पकडायची गरज?
पकडणार नाही.
नैसर्गिक आदिवासात हे सोडतातच ना.
हा, पकडणार नाही त्याला.
सोडून दिला आता. आता करवंद खाताना.